बघा कोणी कसं कोणी कसं करत आहे. पहा मॅडम, किती प्रामाणिकपणानं तुमचे स्टुडंट करून राहिले. सगळं प्रामाणिकपणानं करून राहिला, तुम्ही नाही आहेत तर. बघा बघा, आशाला तर पाहून घ्या. आशा आज पा कथ्या रंगाची कुर्ती घालून आलेले आहेत. हो, आज आशा सगळ्यात पहिले आल्या. आशा आशा कर कर आशा व्हिडिओ बनवत आहो. पा पा मॅडम नाही आहेत तर आडवे तेडवे हात जाऊन राहिले. मस्ती चालू आहे आमच्या इथं. आज मॅडमच नाही आलेल्या आहेत ना, कोणी व्यायाम नाही करून राहिला. सरोज आणि आम्ही यांची मजा पाहून राहिलो फक्त ह्या. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आताच मी हॉस्पिटलमधून आलेली आहे गव्हर्नमेंटच्या, पण तिथे त्यांनी म्हटलं की तुम्ही प्रायव्हेटमध्ये जाऊन चेक करा शुगर आणि बी पी. मॅडम नाही आहे म्हणून, मॅडम सुट्टीवर आहे दोन तीन दिवस. तर आता मला प्रायव्हेटमध्ये जावं लागेल शुगर चेक करण्याकरता आणि बी पी पण, कारण दोन तीन दिवसापासून खूप चक्कर वगैरे येत आहे. शुगर पण वाढला असेल आणि बी पी पण शायद वाढला असेल. चला आता पाहते, जमलं तर जाते प्रायव्हेटमध्ये. चार वाजले आहे दुपारचे. आलू चिप्स तळले आहे थोडेसे. चहा चहा मांडला आहे. मी ब्लॅकच कलर काळाच चहा पितो गुळाचा. चला आता स्वप्नील अमरावतीला गेलेला आहे. आता रुही, मी आणि प्रांजू आहो चहा पिणार. फ्रेंड्स, आता सव्वा आठ वाजलेले आहेत. आमचे जेवण वगैरे झाले आहेत. छान मस्त वड्याची आणि वांग्याची भाजी बनवली होती प्रांजूने. आत्ताच आमचे जेवण झालेले आहे. रुहीचे आजोबा जेवण वगैरे करून दळण आणायला गेलेले आहेत, कारण सकाळी मग त्यांना कधी कधी वेळ नाही मिळत. आत्ता गेलेले आहेत दळण आणायला. स्वप्नील अमरावतीला गेलेला आहे कालच, आज आला नाही आहे. त्याला मगाशी मी पण शुगर चेक करण्याकरता गेली होती, पण तिथे गव्हर्मेंटच्या हॉस्पिटलमध्ये मॅडम नसल्यामुळं माझं शुगर काही चेक नाही केलं. तिने मला प्रायव्हेटमध्ये जायला सांगितलं तिथे. चला आता उद्या पाहावं लागेल, जावं लागेल शुगर चेक करण्याकरता, कारण दोन महिने झाले मी शुगर चेक नाही केलं.
पाहावं पाहावंच लागेल उद्या कुठल्या हालामध्ये, कारण आता इतक्या एक दोन दिवसामध्ये चक्कर वगैरे खूप वाढलेले आहेत, खूप चक्कर येतात, लूज वाटते, एकदम अंगामध्ये शक्ती नसल्यासारखं वाटत आहे. चला, हे दुःखसुख तर चालूच राहणार आहे. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.